हो मित्रांनो, स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ बनवताना आपल्याला काय काय तयारी लागते, चला आपण एक छोटा मिनी ब्लॉग बनवा म्हणलं. हो, एक व्हिडिओ बनवताना आपल्याला त्या व्हिडिओचं सिच्युएशन काय आहे, त्याचा ड्रेसअप कसा आहे, तर आपल्याला व्हिडिओ बनवताना खूप मेहनत करायला लागते, खूप तयारी करायला लागते. तर काका काय तयारी करतात, काकांचं सिक्रेट काय आहे, ते सिक्रेट आपण जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, हा हे बघा, हा कुर्ता आहे, हो हा शर्ट आहे, आपण इस्त्री केलेला आहे. आणि आपल्याला लागणारे साहित्य जे आहे, जे टोपी आहे, हे मफलर आहे, हे पंचा आहे, अजून एक पंचा आहे, इकडे एक मफलर आहे, हे चष्मा आहे, काकांना चष्मा लागतो बघा, चष्मा आहे, घड्याळ आहे, रुमाल आहे, ही माळ आहे, हे पॉकेट आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लागतात व्हिडिओ बनवताना. आणि तुम्ही बघत असाल आपण ह्या स्टँडवर आपण व्हिडिओ बनवत असतो. हा जो स्टँड तुम्ही जर पाहिला तर हा फ्लेक्झिबल स्टँड आहे, हा छोटा छोटा होतो. हो हो, तुम्ही बघत असाल मित्रांनो, हो छोटा छोटा होतो. हा स्टँड आपण बाहेर पण शूटिंग करण्यासाठी नेऊ शकतो. बघा आता छोटा झाला स्टँड. हो, हे बघा, हे आपलं YT studio आहे. हो, असा मोठा मोठा होतो स्टँड. हे बघा मोठा झाला आता. स्वागतम सुस्वागतम. हे बघा, अशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवत असतो इकडे. हे आपला आरसा आहे, हे आपलं YT studio आहे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आपण ह्या इथे खिडकीमध्ये बसून व्हिडिओ काढतोय. आत्ता पाऊस पडत आहे. हे बघा, आपलं छोटंसं रूम आहे, ह्या रूममध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो. पाहत असाल तुम्ही, परत एकदा दाखवतो तुम्हाला. बघा, ह्या छोट्या छोट्या वस्तू आपल्याला तयारी करायला लागते व्हिडिओ बनवताना. आणि व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आपल्याला जे हॅशटॅग असतात ते हॅशटॅग मी ह्या का वहीमध्ये लिहून ठेवतो. हो, हे बघा, हे अशा आपण वहीमध्ये सगळी तयारी करतो. हे सगळं काकांचं रूम आहे, टोपी आहे, हे पाहत असाल तुम्ही. <clears throat> तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवत असतो, अशी तयारी करायला लागते. तुम्ही पण अशी तयारी करा आणि मस्त की छान छान ब्लॉग बनवा. चला मित्रांनो, ब्लॉग आवडले असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना tata, bye bye, see you. धन्यवाद मित्रांनो.